चला नमस्कार लाडक्या बहिणी, नमस्कार. गुड न्यूज आलेली आज एक फेब्रुवारी पासून लाडक्या बहिणीच्या खात्यात चोवीसशे नव्वद रुपये जे तुमचं अन्नपूर्णा योजना होती, वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत संदर्भामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आजच या ठिकाणी सायंकाळी अनेक महिलांच्या खात्यामध्ये तुमचं अन्नपूर्णा असेल, उज्ज्वला असेल, त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, चोवीसशे नव्वद रुपये तुमचे मागचं बॅकलॉग जे राहिलं वर्षभराचं हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेले आहे. त्यामुळे सर्वांनी चेक करायचं तुमचं डीबीटी लिंक अकाउंट पैसे जमा झालेत का. त्याचबरोबर हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघायचा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती मिळणार आहे की कोणत्या महिलांच्या खात्यात आज पैसे एक फेब्रुवारी रोजी जमा झालेले आहेत. सर्वांनी चेक करायचं आहे. जी माहिती देणारी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यात संपूर्ण तुमचे प्रश्नाचे उत्तर दिलेले आहे. ठीक आहे, आणि पैसे जमा झाले असतील त्याची कमेंट सुद्धा करून द्या. बघूया आपण ती पीडीएफ संदर्भामध्ये संपूर्ण. त्यासोबत चॅनल नवीन असताना सबस्क्राईब अजून नसेल केलं तर पहिलं सबस्क्राईब करून द्या. महाराष्ट्रात नवीन अपडेट तुम्हाला इथं मिळतील. त्याच सोबत त्याची बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या. ठीक आहे, आणि एकदा लाईक करून द्या सगळ्यांनी. येऊया चला महत्वाच्या पीडीएफ वर आपण इथं आलेलो आहोत. बघा तुम्ही जर पाहिलं असेल तरी संपूर्ण अन्नपूर्णाची डिटेल तुम्हाला माहिती दिली, कोणाला पैसे जमा झालेत आज त्याची सुद्धा तुम्हाला माहिती आहे. त्याच महिलांना पैसे, जिथं ही जी माहिती सांगणार आहे त्याच महिलांच्या खात्यात हे पैसे जमा. बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चोवीसशे नव्वद रुपये ज्या ज्या महिला जमा झाले त्याच महिलेची तुम्हाला इथं माहिती मिळणार. ठीक आहे, चला तर लाईव्ह मध्ये संपूर्ण माहिती दिलेली बघूया. इथं पाहिलं असेल लाडक्या बहिणीच्या खात्यात चोवीसशे नव्वद रुपये मोफत तीन गॅस सिलेंडरचे पैसे जमा होत आहे. मोफत तीन गॅस सिलेंडरचे लाडक्या बहिणीच्या खात्यात चोवीसशे नव्वद रुपये जमा झालेले आहे. तुम्ही सुद्धा चेक करायचे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहे. ठीक आहे, चला आज एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आजचीच माहिती आहे फ्री तीन गॅस सिलेंडरच्या बाबतीमध्ये. बघा फ्री तीन गॅस सिलेंडर महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांसाठी एक महत्वपूर्ण निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र, बघा शब्दप्रयोग महत्वाच्या, पात्र लाभार्थ्यांना आता वर्षाला तीन गॅस मोफत सिलेंडर देण्याचा निर्णय घेतलाय. ही नवीन योजना आहे जिचं नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. ठीक आहे, नव्याने तुम्हाला फॉर्म भरायची आवश्यकता अजिबात नाही. योजनेचं वैशिष्ट्य तुम्हाला माहिती असणं, प्रत्येक पात्र लाभार्थी कुटुंबाला वर्षाला वर्षातून तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणारे. प्रत्येक सिलेंडरचे तुम्हाला आठशे तीस रुपये दराने अनुदान दिलं जाणार आहे. ते तुमच्या डीबीटी जे तुमचं अकाउंट आहे तिथे तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे येतात त्याच खात्यामध्ये पैसे जमा होणार. वार्षिक टोटल तुम्हाला चोवीसशे नव्वद रुपयाचे अनुदान दिलं जाईल. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतून तुम्हाला तीनशे रुपयाने, राज्य सरकारच्या आपल्या अन्नपूर्णातून पाचशे तीस रुपये असे तुम्हाला टोटल आठशे तीस रुपये प्रति गॅसचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पात्रता, आता पात्रता कोणकोणत्या महिलांना पैसे जमा होणार बघा, लक्षात ठेवा, हीच महत्वाची पात्रता आहे. ही पात्रता ज्या महिला पूर्ण करतील त्याच महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. <clears throat> नंबर एक, गॅस जोडणी हे महिलांच्या नावावर असणं आवश्यक आहे. बघा लक्ष द्या, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेत लाभार्थी पात्र आहेत, ठीक आहे, जे लाभार्थी पात्र आहेत त्यांना सुद्धा इथे लाभ भेटणार आहे. तीन, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र असलेल्या कुटुंबातील सदस्य, ज्यांनी तुम्ही कुठलाच फॉर्म नाही भरला, फक्त मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजना जरी फॉर्म भरला तरी तुम्ही पात्र असलेल्या कुटुंबातील सदस्यच त्या ठिकाणी त्यांना काय हे पैसे मिळणार, त्यामुळे काळजी करायची गरज नाही, नव्याने कुठला फॉर्म भरायची आवश्यकता नाही. एका कुटुंबातून फक्त, बघा शब्द महत्व, फक्त एकच लाभार्थी शिधापत्रिकेनुसार तुमचे जे रेशन कार्डवर नाव आहे त्यातल्या एकाच महिलेच्या खात्यात हे पैसे जमा होणार. तुमचा गॅस <clears throat> किती आहे तर चौदा पॉईंट दोन किलोग्राम वजनाच्या गॅस सिलेंडरचं जोडणी असणे आवश्यक आहे. त्यासोबत एक जुलै दोन हजार चोवीस पूर्वीच्याच शिधापत्रिका धारक असणे आवश्यक आहे. ठीक आहे, नवीन पुन्हा त्या ठिकाणी विभक्त झालेलं कुटुंब नसावं. योजनेची कार्यपद्धती काय तर तेल कंपन्यामार्फत गॅस सिलेंडरचं वितरण, प्रति महिना एकच सिलेंडरसाठी अनुदान, डायरेक्ट डीबीटीच्या मार्फत थेट लाभ हस्तांतर पद्धतीने बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. आधार संलग्न बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार, इतर कुठल्याही खात्यात होणार नाही. आता योजनेची अंमलबजावणी पाहिलं असेल तर मुंबई ठाणे क्षेत्रासाठी विशेष नियंत्रक शिधावाटप संचालक नागरी पुरवठा मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई शहरसाठी, मुंबई उपनगरसाठी आणि ठाण्यासाठी, इतर जिल्ह्यासाठी प्रत्येक जिल्हाधिकारी अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती असणार, लाभार्थी निवड आणि अंमलबजावणी तिथं होणार. एक जुलै दोन हजार चोवीस नंतर विभक्त झालेला, बघा हा सगळ्यात महत्वाचं, एक जुलै दोन हजार चोवीसच्या नंतर ज्या ज्या विभक्त केलेल्या शिधापत्रिका या योजनेत पात्र नाहीत, त्यामुळे या महिलांना पैसे जमा होणार नाहीत. एका महिन्यात एकापेक्षा जास्त गॅस सिलेंडरसाठी अनुदान तुम्हाला मिळणार नाही. तक्रार निवारण्यासाठी राज्यस्तरीय सुद्धा समिती स्थापन केली आहे. आधार प्रमाणीकरण आवश्यक, म्हणजे तुमचं आधार संलग्न जे बँक खातं आहे त्याच बँक खात्यात तुमचे पैसे. आता ही जी माहिती देतो तुम्हाला खूप महत्वाची माहिती आहे, अत्यंत महत्वाची माहिती आहे. बघा, लाभार्थ्यासाठी विशेष सूचना, काय विशेष सूचना आहे बाबा, नवीन अर्ज करण्याची तुम्हाला आवश्यकता कुठल्याही प्रकारे नाही. आम्हाला अन्नपूर्णेचा फॉर्म भरायचा आम्हाला अजिबात भरायची गरज नाही. तुम्ही लाडकी बहीण भरणार फॉर्म, बघ ह्या पात्रता तुम्ही बसत असाल तर तुमच्या खात्यात पैसे जमा होतील, बसत नसाल तर पैसे येणार नाही. चला, माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना स्वयंचलितपणे लाभ मिळेल, त्यामुळे नव्याने तुम्हाला अर्ज करायची आवश्यकता नाही. अतिरिक्त कागदपत्राची सुद्धा आवश्यकता तिथं नाही. शिधापत्रिका संदर्भामध्ये पाहिलं असेल तर एकाच कुटुंबातील अनेक महिलांपैकी, बघा एकाच कुटुंब आहे त्यात अनेक महिला, फक्त एकाच महिलांना तुमची शिधापत्रिका म्हणजे तुमचं पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड, एक महिला, दोन महिला, तीन महिला, चार महिला, पाच महिला जेवढे आहेत यात एकाच महिलेला पैसे मिळतील. ठीक आहे, हा पैसे कुठले, हे तुमचे गॅसचे चोवीसशे नव्वद रुपये. वेगळी शिधापत्रिका असल्यास एक जुलै दोन हजार चोवीस पूर्वीचीच असावी, म्हणजे तुमचा अगोदर बघा दोन हजार तेवीस पर्यंत एका कुटुंबामध्ये हे सहा सदस्य होते, त्यांनी मग दोन हजार चोवीसच्या अगोदरच काय केलंय, आपली शिधापत्रिका म्हणजे आपलं रेशन कार्ड वेगळं केलं, मग त्याच्यात दोनच आहेत, एक नवरा, तुझी बायको आणि त्याची काही मुलं दोन तीन, मग त्यांनाच मिळणार लाभ. ठीक आहे, हा बँक खातं, आधार संलग्न बँक खातं असणं आवश्यक आहे आणि डीबीटी साठी खातं सक्रिय असणं आवश्यक आहे, म्हणजे चालू असावं, बंद पडलेलं नसावं चार पाच वर्षापूर्वी. हा, आता या ठिकाणी बघ पाहिलं असेल तुम्ही या योजनेसाठी या योजनेसाठी पाहिलं असेल तर महिलांना आर्थिक मदत होणार असून घरगुती गॅस वापरासाठी मोठा दिलासा मिळणार, मोठ्या प्रमाणात दिलासा आहे. आणि योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्व सर्व पात्र लाभार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रे अद्ययावत ठेवावीत आणि बँक खाते संलग्न आधार संलग्न करून द्यावे. कोणत्याही अडचणी असल्यास स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावा. मुख्यमंत्री माझी लाडकी.